नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Callus Biotech private limited Kolhapur या कंपनीमध्ये. इथं मी तुम्हाला दाखवत आहे टिश्यू कल्चर पद्धतीने वाढवलेली ग्रँड नाईन म्हणजेच जी नाईन जातीची रोपे. आपण पाहू शकता आमच्या कंपनीमध्ये ही सर्व रोपे जी तयार केलेली आहेत हे एका संशोधन आणि मूलभूत अभ्यास यातून घडलेली आहेत. हे बघू शकता आपण पाच ते सहा सात पानांवरची रोपे, पांढऱ्या मुळ्यांवरचा झालेला हा विकास, स्टरलाइज्ड कोकोपीटमध्ये तयार केलेले रोपे आणि सर्वात महत्वाचं जनुकीय दृष्ट्या स्थिर रोपे, शेतामध्ये अत्यंत चांगला रिझल्ट देणारी रोपे. यामध्ये आपण जे काम करतो ते आपण काम करतो याच्या जनुकीय तत्वांवर आणि आपण आमचे फील्डवर रिझल्ट जे बघू शकता ते यामुळेच की पहिल्या दिवशीपासून टिश्यू कल्चर पद्धतीमध्ये जे आम्ही टेक्निक्स डेव्हलप केलेले आहेत त्याचा सर्व परिणाम हा फील्डमध्ये दिसतो. अगदी रोपांचा हार्डनिंग चांगला असल्यामुळे रोपांची फील्डमध्ये जगण्याची क्षमता, त्याच्यानंतर त्याची एक समान वाढ, त्याची एक समान युनिफॉर्म निस्वन म्हणजेच केळफूल बाहेर पडण्याचा कालावधी आणि त्याच्यानंतर फण्यांची संख्या घड परिपक्व होऊन त्याचे चांगले वजन भरणे आणि तीच बाग एक्सपोर्टच्या दृष्टीनं अगदी आखाती देशांमध्ये किंवा इतर सर्व देशांमध्ये त्याची निर्यातक्षम केळी तयार होण्याची क्षमता, या सर्व गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की Callus Biotech private limited Kolhapur या कंपनीची रोपे अत्यंत सरस आहेत. हे आपण स्वतः देखील अनुभवू शकता. लवकरात लवकर आपले बुकिंग आमच्याकडे आरक्षित करा.